डिगोळ जिल्हा परिषद शाळेत हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. लातूर शिरूर अनंतपाळ तालुक्यातील डिगोळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत महिलांच्या वतीने शनिवारी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती राजाबाई हनुमंत कलमे या होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती इंदुमती सतीश वाडकर, सत्यकला उमाकांत बिरादार या होत्या. या हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्ताने संगीत खुर्ची या खेळाचं आयोजन करण्यात आले होते. गावातील सर्व महिला भगिनींनी संगीत खुर्चीमध्ये सहभाग नोंदवला होता. या खेळामध्ये अनुक्रमे प्रथम श्रीमती अश्विनी विजयकुमार बिरादार व द्वितीय श्रीमती जयदेवी धनराज चावरे यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. या विजयी महिलांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक ईश्वर बिरादार हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्रीमती अनुराधा वकील मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती शिवपूजे मॅडम यांनी मानले. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने पाल्यांचा अभ्यासावर चर्चा करण्यात आली. सर्व महिलांनी अभ्यासाबद्दल समाधान व्यक्त केले. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात येणाऱ्या अडी अडचणींवर चर्चा करण्यात आली. त्याबद्दल विविध महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेतील विद्यार्थी व गावातील सर्व महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.